तोंडाची चव गेली असेल तर वापस येते आणि याचे बरेच फायदे आहेत. आपण पारंपरिकरित्या जसं पूर्वी बनवत होते त्या पद्धतीनं आपण बनवणार आहोत ही चटणी. यामुळं पचनशक्ती सुधारते, भूक वाढते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवते, तसेच डोळ्यासाठी आणि यकृतासाठी देखील फायदेशीर आहे. मूळव्याध, जुलाब आणि त्वचेच्या समस्यांसारख्या आजारापासून सुद्धा आराम देते. कवठामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते आणि उचकीपासून सुद्धा आराम भेटतो. तुम्हाला सर्दी झाली असेल किंवा ताप आली असेल किंवा बाहेरची कोणतीही औषध गोळी घेतल्याच्या नंतर जे आपली तोंडाची चव जाते ना, तर ती चव गेल्याच्या नंतर तुम्ही फक्त एकदा मी ज्या पद्धतीनं ही रेसिपी सांगितलेली आहे त्या पद्धतीने रेसिपी करा आणि तुम्ही खाल्ल्याच्या नंतर लगेच तुमच्या तोंडाची चव परत येऊन जाईल. चला तर सुरू करूयात आपण. सुरुवातीला कवटाला व्यवस्थित फोडून घ्यायचं. खलबत्त्याचा दगड आहे त्याच्याने मी फोडून घेतलेला आहे. पूर्ण गर काढत आहे मी यामधला. हे बघा, आम्ही इकडच्या साईडला कवट असे म्हणतो त्याला. तुम्ही काय म्हणता हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे बघा, त्यामध्ये अशा काड्या असतात, या काड्या पण मी काढून घेत आहे. आणि जे एकदम बारीक दोऱ्यासारख्या जे निघत नाहीत काड्या ना, तशा पण असतात, तर ते काढत बसू नका, काही हरकत नाही. त्यानंतर ना मी ही दोन तीन हिरवी मिरची घेतलेली आहे, ती मी खिसून घेत आहे. तुम्ही बारीक कट करून घ्या किंवा अशा पद्धतीनं केलात तरी चालेल. त्यानंतर सगळं व्यवस्थित एकजीव करून घेत आहे मी, म्हणजेच मिक्स करून घेत आहे. त्यानंतर कोथिंबीर कट करून टाकत आहे. लगेच आपण कोथिंबीर पण मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये छोट्या छोट्या बिया असतात, तर ती बिया काढायची गरज नाही. त्यानंतर ना मी साखर टाकत आहे. अर्धा कप मी इथे साखर टाकलेला आहे. एक कौठाची चटणी करत आहे तर अर्धा कप साखर टाकत आहे. तुम्ही अर्धा कप गूळही टाकू शकता. मी इथं साखर टाकलेली आहे. साखर किंवा गूळ दोन्हीपैकी काहीही टाकू शकता तुम्ही. त्यानंतर मी इथं टाकलेलं आहे तिखट. त्यानंतर टाकत आहे मीठ आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. बघा, जसा जशा पद्धतीनं मी तुम्हाला सांगत आहे ही पारंपरिक पद्धत आहे. जे आता चटणी करत आहे तर त्यामध्ये बरंच काही टाकत आहेत, पण जी अगोदर पूर्वी तयार करत होते त्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलेले आहे.
पूर्वी सगळ्यांनाच ह्या चटणी, वेगळ्या वेगळ्या चटणीचे फायदे माहिती होते. आजकाल आपण आपल्या लेकरांनाही काहीही देत नाही. तर तुम्ही सगळे खा आणि लेकरांना पण करून द्या, खूप भरपूर फायदा आहे याचा. फायनली आपली चटणी झालेली आहे, भरून घेत आहे आणि ही चटणी एक महिना टिकते. जेवण करताना तुम्ही तोंडी लावण्यासाठी पण ही चटणी घेऊ शकतात, लहान मोठे कोणीही खाऊ शकतात. आवडलीच असेल तुम्हाला रेसिपी, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा. असेच नवीन नवीन तुम्हाला माझे व्हिडिओ भेटतील. Thank you.